श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत. आता तुम्ही त्याला सेवाही म्हणू शकतात किंवा उपाय म्हणा, परंतु हा जो उपाय आहे ना तो अनुभवसिद्ध असाच उपाय आहे. आपल्या swami sutra चॅनलवरती हा व्हिडिओ आपण यापूर्वी टाकलेला होता आणि बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की हो आम्हाला प्रचिती आली. अर्थात प्रचिती आली म्हणजे त्यांनी फक्त उपाय केला नाही तर त्यासोबत त्यांचे कष्ट देखील प्रामाणिकपणे केलेले होते. नक्कीच जिथे आपण प्रयत्न करतो ना तिथे आपल्याला यश मिळतं म्हणजे मिळतंच. तर नक्कीच ही सेवा तुम्हीही करू शकता. जर तुम्हाला अशी एखादी तुमची इच्छा आहे जी अजून पूर्णच झालेली नाही, अर्थात त्यासाठी तुम्ही किती प्रयत्न करत आहात हे देखील महत्त्वाचं आहे. पुन्हा एकदा तेच सांगते, तर नक्की सगळे प्रयत्न करून थकला आहात आणि आता काय करावं हे सुचत नाही, तर नक्की ही छोटीशी सेवा करून बघा किंवा छोटासा उपाय करून बघा. यासाठी तुम्हाला अजिबात वेळ लागणार नाही किंवा खूप तुम्हाला बाहेर जायचं आहे, खूप सामान आणायचं आहे असंही होणार नाही किंवा मग खूप वेळ काहीतरी वाचन करत बसायचं असं अजिबात होणार नाही. फक्त छोटासा उपाय आहे. आता हा जो उपाय आपण घेऊन आलोत ना तो सगळ्यांचा विचार करून घेऊन आलोत. बरेच जण नोकरी करणारे असतात, महिला देखील घर सांभाळतात, नोकरी करतात आणि सेवा वगैरे करायला त्यांच्याकडे अजिबातच वेळ नसतो. इच्छा असतानाही त्या नाही करू शकत. त्यामुळे हा जो उपाय आहे तो सगळ्यांना शक्य होईल असाच उपाय आहे, तर नक्की करून बघा. आता हा उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला गुरुवारच निवडायचा आहे. मग शुक्रवारी करू का, मग शनिवारी करू का, तर नाही, आठवड्यातून एकदा गुरुवार येतोच येतो. तर नक्कीच ह्या गुरुवारी जर जमलं नाही तर तुम्ही पुढच्या गुरुवारी करा, तेव्हाही जमलं नाही तर पुन्हा जो पुढचा गुरुवार येईल तेव्हा तुम्ही नक्कीच करू शकता, पण गुरुवारीच करायचं. आता वेळेचं बंधन आहे का, तर नाही, वेळेचं या ठिकाणी अजिबात बंधन नाही. पण जर सकाळी सकाळी केलं तर चांगलं राहील, कारण सकाळचं जे वातावरण असतं ना ते थोडंसं चांगलं असतं, फ्रेश आपल्यालाही वाटत असतं. सकाळची वेळ ही ताजी तवानी वाटत असते. त्यामुळे जर सकाळी करता आलं तर सकाळी करा, नाहीतर नाही जमलं तर मग तुम्ही दिवसभरात कधीही करा. <clears throat> आता ह्या उपायासाठी तुम्हाला फक्त एक सुपारी घ्यायची आहे. फक्त सुपारी घेताना आपल्याला नवी कोरी सुपारी घ्यायची आहे. कसं होतं ना की गणपतीमध्ये, नवरात्रीमध्ये किंवा आपल्या घरामध्ये इतरही वेळेस भरपूर सुपाऱ्या असतात. पूजेच्या सुपाऱ्या आपण निर्माल्यात टाकत नाही, त्याच सुपाऱ्या आपण पुन्हा वापरात आणू शकतो. सत्यनारायणाच्या सुपाऱ्या देखील आपण पुन्हा वापरात आणू शकतो, नक्कीच आणू शकतो, त्या निर्माल्यात टाकण्याची गरज नसते. पण हा उपाय करताना मात्र घरामध्ये असलेली किंवा वापरलेली सुपारी घ्यायची नाही, ती आपल्याला नवी कोरी करकरीतच आणायची आहे. आता सुपारी कितीला म्हणजे किती रुपयाला मिळते, तर अगदी 2-5 रुपयाला मिळत असेल, तर नक्कीच ती सुपारी तुम्हाला घेऊन यायची आहे. आता सुपारी घेऊन आल्यानंतर आपल्याला देवासमोर बसायचं आहे. ही सुपारी एका ताटामध्ये ठेवायची. ह्या सुपारीला आपल्याला दुधाने अभिषेक करायचा. आता अभिषेक करताना तुम्ही श्री गणेशाय नमः असंही म्हणू शकतात किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष जरी म्हटलं ना तरीही चालेल. फलश्रुती म्हणायची नाही, फक्त गणपती अथर्वशीर्ष म्हणा किंवा श्री गणेशाय नमः असं म्हटलं तरीही चालेल, किंवा मग एकदा गणपती अथर्वशीर्ष म्हणा, 11 वेळेस श्री गणेशाय नमः असं म्हणा. अशा पद्धतीने त्या सुपारीला दुधाने किंवा पंचामृत जर असेल त्या पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक घातल्यानंतर त्या सुपारीला पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक घालायचा. पाण्याने अभिषेक घालताना देखील तुम्हाला असंच करायचं, श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः असं 11 वेळेस म्हणायचं. अथर्वशीर्ष परत म्हणायचं असेल तर म्हणू शकतात, नाही म्हटलं तरीही चालेल, पण पाण्याने देखील आपल्याला अशा पद्धतीने अभिषेक करायचा आहे. आता ही सुपारी आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पुसून घेतल्यानंतर देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये निश्चित असं स्थान नाही, तुम्ही कुठल्याही फोटोसमोर ठेवू शकता. जर अशी रिकामी जागा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. फक्त देवघरामध्ये ठेवायचे आहे, देवाऱ्यामध्ये ठेवायचे आहे. देवारा असतो ना, तिथे आपल्याला ठेवून द्यायचे आहे. तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर ठेवा, गणपतीसमोर ठेवा, जागा असेल तर तिथे ठेवा, नाहीतर रिकामी जागा मिळत असेल तर त्या ठिकाणी ठेवा. फक्त ती सुपारी देव्हाऱ्यामध्ये आपल्याला ठेवायची आहे. आता ही सुपारी ठेवण्याच्या अगोदर आपल्याला खाली आसन करायचं आहे. आता ऑलरेडी आपण देव्हाऱ्यामध्ये एक कपडा अंथरलेला असतो देव ठेवण्यासाठी, तो कपडा असला तरीही थोड्याशा अक्षता घ्या, त्या अक्षता ठेवून मग त्यावर सुपारी ठेवा, किंवा मग 1 रुपयाचं नाणं घ्या आणि त्या नाण्यावर आपल्याला सुपारी ठेवायची आहे. अक्षता घ्या किंवा मग नाणं घ्या, दोघांपैकी काहीतरी एक घ्या. हे ठेवल्यानंतर आपल्याला ह्या सुपारीला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहे, फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने त्यानंतर धूप दीप ओवाळायचा आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता आपली प्रार्थना काय असणार आहे तर ते म्हणजे तुमच्यावर डिपेंड असणार आहे. तुमची जी समस्या आहे त्यासंबंधी उल्लेख करायचा आहे की मी अशा अशा गोष्टीसाठी खूप मनापासून प्रयत्न करत आहे, ती इच्छा माझी पूर्ण होत नाही किंवा ज्या मला अडचणी येत आहे त्या काही कमी होत नाही, मग आर्थिक अडचण असू द्या, शैक्षणिक अडचण असू द्या किंवा अन्य कुठलीही अडचण असू द्या, त्या अडचणीपासून मला मुक्तता मिळण्यासाठी ही मी छोटीशी सेवा करत आहे, त्याचा स्वीकार करावा आणि माझी अडचण दूर करावी अशी मी मनोभावे प्रार्थना करतो किंवा करते, अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे. आता <clears throat> अशा प्रकारे प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्हाला एक माळ जप श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा करायचा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा एक माळ जप करायचा. म्हणजे श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या दोनही मंत्रांचा एक एक माळ जप तुम्हाला करायचे आहे. ह्या सुपारी म्हणजे सुपारी ठेवल्यानंतर ही एवढीच सेवा असणार आहे. आता ही सेवा करायला तुम्हाला जास्तीत जास्त 20 मिनिट लागणार आहे किंवा त्यापेक्षाही कमी, निश्चितच तुम्ही हे करू शकतात. आता ही सुपारी ठेवलेली जी आहे ना ती तुम्हाला काय करायची, पुढचा गुरुवार येईपर्यंत, म्हणजे आता गुरुवारी केलं ना तर पुढच्या बुधवारपर्यंत तुम्हाला कंटिन्यू हीच सेवा करायची आहे, सॉरी गुरुवारपर्यंत. आता हे बघा, गुरुवारपासून गुरुवारपर्यंत ही सेवा कंटिन्यू करायची, पण पुढचा जो गुरुवार येणार आहे ना त्या गुरुवारी तुम्हाला काय करायचं, ही जी सुपारी आहे ना ती काढून घ्यायची आहे आणि ही सुपारी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता हे बघा, तिजोरीतच ठेवा. मग पाकिटात ठेवू का, कारण आपण मागेही सुपारीचा एक उपाय सांगितला होता, त्यामध्ये पाकिटात ठेवायला सांगितलेलं होतं. पण ही जी सुपारी आहे ना ती अशा पद्धतीने ठेवायची जिथे कुणाचा पटकन स्पर्श होणार नाही, तिला सारखा सारखा हात लागणार नाही. चुकून माकून जर हात लागला तर ठीक आहे, पण मग सारखंच आपल्या हाताला त्याचा स्पर्श होता कामा नये. अशा पद्धतीने एका कोपऱ्यामध्ये तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. आता बऱ्याच जण म्हणतील की आमच्याकडे तिजोरी नसते, आता ऑनलाईन सगळं आलं आहे त्यामुळे तिजोरी बंद झालेली आहे. तर तिजोरी नसेल तर मग तुमच्याकडे पैशांचा गल्ला असेल त्यामध्ये ठेवा, पण तेही जर नसेल तर मग तुम्ही देवघरामध्येच अशा पद्धतीने ठेवा जी तुम्हाला वारंवार वरती दिसणार नाही. एका कपड्यामध्ये गुंडाळून तुम्ही देव्हाऱ्यामध्ये अशा ठिकाणी ठेवू शकता जिथे तुमचा हात लागणार नाही. अशा पद्धतीने ही सुपारी आपल्याला ठेवून द्यायची आहे. पण कधीही पुढच्या गुरुवारी अशाच पद्धतीची सेवा करून घ्यायची आणि पुढच्या गुरुवारी सेवा झाल्यानंतर थोडासा दूध साखरेचा नैवेद्य दाखवा आणि ती सुपारी काढून अशा पद्धतीने ठेवून द्यायची आहे. छोटासा उपाय आहे, आवर्जून करून बघा, 100% अनुभव सिद्धी मिळणार म्हणजे मिळणारच. आता फक्त सुपारी ठेवून काहीही होत नाही, जसं पहिले सांगितलं तसं आत्ताही सांगत आहे. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. तुमची जर आर्थिक अडचण असेल तर अर्थात तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. जर इतर कोणती अडचण असेल तर त्या अडचणीसंबंधी जे काही लागतं गरजेचं आहे ते करणं गरजेचं आहे. कारण देवही अशा व्यक्तीला मदत करतो ती जी व्यक्ती स्वतःची मदत करत असते. त्यामुळे कुठलेही गैरसमज मनामध्ये ठेवू नये आणि नक्कीच तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. उपाय फक्त 7 दिवसांचा करायचा आहे. आता हो, गुरुवारी जी सेवा केली ना ती कंटिन्यू तुम्हाला रोज करायची आहे. जसं आपण देवघरामध्ये ही सुपारी 7 दिवस ठेवणार ना तसं फक्त ती उचलायची नाही, अभिषेक करण्याची गरज नाही. फक्त श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या 2 मंत्रांचे एक एक माळ जप तुम्हाला रोज गुरुवारपर्यंत करायचं, बस. या व्यतिरिक्त काहीही करायचं नाही. आणि ही सुपारी तुम्ही कायमस्वरूपी ठेवू शकतात. आता इच्छापूर्ती झाल्यानंतर या सुपारीचं काय करावं, तर नक्कीच ही सुपारी जर तुम्हाला दुसऱ्या पूजेमध्ये वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकतात. जर तुम्हाला वाटत असेल की अजून आपल्याला हा उपाय करायचा आहे, एखादी अडचण म्हणजे वाटत असेल की एखाद्या अडचणीसाठी पुन्हा आपण करूया, तर पुन्हा हीच सुपारी तुम्ही वापरू शकतात, हरकत नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा आणि अनुभव घ्या, कारण फक्त सांगितल्याने कळत नाही, तर आपण जेव्हा करतो आणि मनोभावे करतो ना तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला प्रचिती यायला सुरुवात होत असते. तर स्वामी भक्त हो, तुम्ही हा उपाय कराल अशी मी आशा करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपले swami sutra व्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्या चॅनलला देखील अवश्य भेट द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.